Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
खानापूर येथे झालेल्या वादावादीतून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भगत बंधूंनी जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी उमेश धेंडे यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. खानापूर येथे झालेल्या वादावादीतून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी खानापूर येथील भगत बंधूंविरोधात उमेश धेंडे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पावणेसात वाजण्याच्या सुमारास खानापूर येथील वैभव स्टील समोर उमेश तौराप्पा धेंडे हे आपल्या मित्रांसोबत बोलत उभे राहिले होते. यावेळी गणेश अशोक भगत याने फिर्यादी उमेश धेंडे आणि त्यांचे मित्र शक्ती धेंडे यांना जातीवाचक आणि अपमानास्पद बोलून त्यांना धमकी दिली. तसेच दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजच्या सुमारास कैलास जाधव यांच्या मोकळ्या जागेत उमेश धेंडे काम करत असताना महेश अशोक भगत याने धेंडे यांना जातीवाचक शिवीगाळ करून तू लई दिवस आमच्या डोक्यात आहेस, तुला बघून घेतो अशी धमकी दिल्याप्रकरणी उमेश धेंडे यांनी खानापूर येथील गणेश अशोक भगत आणि महेश अशोक भगत या दोघांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या.
नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.